नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे A1 diaper house या शॉपमध्ये. तुम्हाला समजलंच असेल की मी कशासाठी आलेली आहे. तर या शॉपमध्ये आपल्याला होलसेल रेटमध्ये डायपर पाहायला मिळतील. तर आता आपण आज जाऊया, पण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला Location सांगते. हे शॉप आहे डोंबिवली ईस्टला, स्वामी समर्थांचा मठ आहे नांदिवलीला, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे. तुम्हाला जर डोंबिवली स्टेशनवरनं यायचं असेल तर टुवर्ड्स CST उतरायचं आहे. तिथून तुम्हाला शेअरिंग ऑटोने नांदिवली टेकडीला उतरायचं आहे, म्हणजे स्वामी समर्थ मठांच्या इथे उतरायचं आहे. तिथे समोरच तुम्हाला हे शॉप दिसेल. तर चला जास्त वेळ न घालवता आता आपण आज जाऊया आणि पाहूया की त्यांच्याकडे कोणत्या कंपनीचे डायपर आहे आणि त्याची प्राईस पण काय आहे ते. चला आता आपण शॉपमध्ये आलेलो आहोत आणि आता दादांना विचारूया की त्यांच्याकडे कोणत्या कंपनीचे डायपर आहेत. नमस्कार दादा, आज तुमच्याकडे कोणत्या कंपनीचे डायपर आहेत?
नमस्कार. आपल्याकडे आता Baby Diaper आणि Adult diaper म्हणून आहेत.
ओके
तर बेबी डायपरमध्ये आपला एक हनी बनी म्हणून आहे, नंतर पॅम्पर आहे, मॅमी पोको आहे, टेडी आहे, हे लिटिल्स म्हणून आहे, एक्स्ट्रा केअर आहे.
ओके ओके ओके.
हे सर्व Adult diaper आहे, आपल्या बेबी डायपरमध्ये आहेत.
बेबी डायपरमध्ये.
आणि Adult डायपरमध्ये आपल्याकडे ड्रायसेफ आहे, लायफ्री आहे, फ्रेंड्स आहे, एक्स्ट्रा केअर आहे, हे सर्व आहे.
ओके, म्हणजे यांच्याकडे एकच कंपनी नाही आहे तर भरपूर अशा कंपन्यांचे यांच्याकडे डायपर आहेत.
हा,
तर यांच्याकडे Baby Diaper आणि Adult diaper हे दोन्ही प्रकारचे डायपर आहेत. तर आता आपण एक एक करून डायपर पाहूयात आणि त्याचा रेट पण पाहूया.
तर मी आता तुम्हाला पहिला मॅमी पोकोच्या पहिले डायपर दाखवतो. मॅमी पोकोचं आपल्याकडे दोन प्रकारचे डायपर आहेत.
ओके
हे मॅमी पोकोचे दोन प्रकारचे वेगवेगळे डायपर आहेत. एक स्टँडर्ड आहे, एक एक्स्ट्रा ऑब्झर्व आहे.
ओके
तर जे स्टँडर्ड जे आहे ह्याची MRP आहे 399, हे आपल्याकडे 320ला मिळतं. दुसरं जे एक्स्ट्रा ऑब्झर्व आहे याची MRP आहे 699, हे आपल्याकडे 550ला मिळतं. एक पीस घेतला किंवा 10 पीस घेतले तरी आपल्याकडे सेम होलसेलच्या MRPमध्ये याच रेटने भेटतं.
ओके. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल की मेमी पोको पॅन्टचे जे आपल्याकडे कंपनीचे दोन दाखवले, एक दाखवलं स्टँडर्ड आणि एक्स्ट्रा ऑब्झर्व. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही प्राईस पण बघितली असेल बघा, 400 रुपये म्हणजे 399 प्राईस आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट करून ते मिळणार आहे 320ला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये बघा हे 699 रुपीजला आहे, हे डायरेक्ट तुम्हाला 550 रुपयाला मिळणार आहे. तुम्हाला एवढं मोठं असं हे डिस्काउंट मिळणार आहे. तर आता आपण पॅम्पर्स कंपनीचं डायपर पाहूया.
हा आपल्याकडे पॅम्पर्स आहे, याची MRP आहे 799, हे आपल्याकडे 650ला भेट.
ओके, 799 म्हणजे 800 रुपयाला आहे, ते डायरेक्ट 650 रुपीज.
हा 650.
म्हणजे जर तुम्ही पॅम्पर्सचे डायपर घेते तर बघा केवढं मोठं डिस्काउंट मिळते. 800 रुपयाचं डायपर आहे ते डायरेक्ट तुम्हाला 650 रुपयाला मिळते. खूप मस्त. आणि ह्याच्यामध्ये किती पीस असतात टोटल?
त्याच्यामध्ये साईज वाईज वेगवेगळे होते, म्हणजे छोटी साईज असेल तर जास्त पीस असतात, जशी साईज मोठी होते तर कमी पीस होतात, म्हणजे प्राईस सेम राहते.
ओके ओके, सेम प्राइस सेम आहे, म्हणजे तुम्ही ज्या साईजचे तुम्ही घेणार आहे त्या साईजमध्ये तुम्हाला हे पॅम्पर्सचे डायपर्स मिळून जातील.
आता यानंतर तुम्हाला दाखवतो आमच्याकडे सर्वात जास्त जे ब्रँड चालतं हनी बनी, त्याचं तुम्हाला दाखवतो.
हा हनी बनी ब्रँड आहे.
ओके
ह्याची MRP आहे 599. हा आपल्याकडे 460ला भेटतो.
ओके
ह्याची खासियत अशी आहे की ह्याच्यामध्ये क्वांटिटी जास्त भेटते आणि याच्यामध्ये ना बबलवाले डायपर आहे, ते रॅश होऊ नये म्हणून.
ओके.
त्याच्यानंतर इंडिकेटर आहे याला, त्यामुळे हे सर्वात चांगलं चालतं.
म्हणजे इंडिकेटर म्हणजे काय नेमकं कसं असणार आहे?
म्हणजे त्याच्यामध्ये लाईन दिलेल्या असतात, म्हणजे फुल झालं ना डायपर की ते लाईनचा कलर चेंज होतो, म्हणजे आपल्याला माहिती पडतं.
ओके, माहिती पडतं.
हां,
म्हणजे हे एक मस्त आहे, म्हणजे हनी बनी म्हणून आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इंडिकेटर दिलेलं आहे. काय काय जण काय करतात दिवसभर घालतात, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला इंडिकेटर दिलेलं आहे की ती लाईन तुमची जर कलर चेंज झाला की तुम्हाला ते डायपर चेंज करायचं आहे आणि एकदम स्वस्त आहे. तर दादांनी आपल्याला सांगितलं हे 599चं आहे आणि हे तुम्हाला मिळणार आहे 460 रुपयाला. तर हनी बनीचं बघा स्मॉल साईजमध्ये तुम्हाला 68 पीस मिळणार आहे डायपरचे. आणि त्याचबरोबर इथे पॅम्पर्सचं आहे, पॅम्पर्सचं स्मॉल साईजमध्ये तुम्हाला 52 पीस मिळणार आहे डायपरचे, ते पण 650 रुपयाला आणि हे आहे 450 रुपयाला.
650ला.
तर बघितलात केवढं मोठं डिफरन्स आहे ते. तर आता आपण दुसऱ्या कंपनीचे पण डायपर पाहूयात. Teddy extra care.
तर आपल्याकडे अजून हे तीन वेगवेगळे अजून एक ब्रँड आहेत. हे लिटिल्स म्हणून आहे एक पिरामल कंपनीचा.
Okay
ह्याची MRP आहे आपल्याकडे 399चा आहे, 300ला मिळतो. आणि जर दोन पीस घेतले तर आपण 570ला देतो, म्हणजे 30 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट देतो.
ओके.
त्याच्यानंतर एक टेडी म्हणून एक ब्रँड आहे. हे टेडी 599चं आहे, हे आपल्याकडे 470ला मिळतं. त्याच्यामध्ये एक छोटा पॅकेट होतो, तुम्हाला दाखवतो. हा एक 399 मला येतो, हा आपल्याकडे 300ला मिळतो. त्या डिस्काउंट मिळेल.
म्हणजे 100 रुपयाचं डिस्काउंट आपल्याला मिळतं त्याच्यामध्ये.
हो हो. त्याच्यानंतर एक अजून एक हे एक्स्ट्रा केअर म्हणून एक ब्रँड आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये 50 पीस असतात सर्व पॅकेटमध्ये. आणि पण ह्याचा प्रॉब्लेम असा आहे का म्हणजे सर्व साईजच्या वेगवेगळी प्राईज राहते.
एक्स्ट्रा केअर डायपरमध्ये याच्यामध्ये बघा आपल्याला 50 पीस दिलेले आहे आणि प्राईज आहे 799. पण तुम्ही जर स्मॉल साईज घेतला तर पीस तुम्हाला 50च मिळेल, पण त्याची प्राईज वेगळी असेल. आता याची 799 प्राईज आहे, पण डिस्काउंटमध्ये किती जाईल?
हां, तर 799चं जे आहे मीडियमचा घेतला तर 420ला भेटतो, लार्जचा घेतला तर 450ला भेटतो, एक्सेल घेतला तर 460ला भेटतो आणि एक्सेल नंतर डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल 480ला भेटतो.
याची प्राईज आहे 799. तुम्ही जर हे डायपर घेतलं तर तुम्हाला हे 450 रुपयाला मिळतं, म्हणजे डायरेक्टली तुम्हाला 350 रुपयाचं डिस्काउंट मिळतं. तर आता आपण लहान मुलांचे सर्व डायपर पाहिलेत आणि सर्व कंपनीचे डायपर पाहिलेले आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तुम्हाला म्हणजे 100 ते अगदी 350पर्यंत डिस्काउंट मिळतं. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये एक क्वांटिटीमध्ये घ्या किंवा लार्ज क्वांटिटीमध्ये घ्या, तुम्हाला प्राईस तीच राहणार आहे. म्हणजे दादांनी जसं आपल्याला डिस्काउंटमध्ये सांगितलेलं आहे. आणि मेन म्हणजे ना तुम्हाला सर्व साईजमध्ये इथे डायपर मिळतील. तर आता हे सर्व तर तुम्हाला मी दाखवलेत. आता आपण अडल्ट डायपर पाहूया आणि कोणत्या कंपनीचे आहेत आणि त्यांच्याकडे साईज पण कुठली आणि प्राईस पण पाहूया. चला.
ॲडल्ट डायपरमध्ये आपल्याकडे दोन प्रकारचे डायपर असतात. एक तर डायपर म्हणून असतं, एक डायपर पॅन्ट म्हणून असतो.
ओके
हा डायपर म्हणून आहे, हा आपण स्टिक करून घालू शकतो. म्हणजे जर कोण पेशंट वगैरे असेल बेडवरती तर त्याला घालता येत नसेल तर ते त्याच्यासाठी हा यूज केला जातो. आणि हा पॅन्ट म्हणून आहे, म्हणजे पॅन्टसारखाच आपल्याला घालायचा असतो. हा इझी असतो घालायला. म्हणजे
ओके. याची प्राईस पण सांगा दादा.
ह्याची प्राईज आहे ना की बघा 700 रुपये आहे. हे आपल्याकडे म्हणजे साईज वाईज वेगवेगळी प्राईज असते. हा आपल्याकडे 700 रुपयाचा एक्सेलचा पीस आहे, हा आपल्याकडे 350ला भेटतो.
ओके.
आणि त्याच्यानंतर हा स्टिकवाला जो डायपर आहे हा एक्सेल साईज आहे, ह्याची किंमत आहे 650. हा आपल्याकडे फक्त 300 रुपयाला भेटतो.
ओके, म्हणजे अर्धी किंमत बोलायला हरकतच नाही आहे.
हां, जवळजवळ.
तर बघा अडल्टमध्ये तुम्हाला पेशंटला वगैरे जर डायपर वापरायचे असतील, म्हणजे स्टिकवाले पण आहे आणि पॅन्टवाले पण आहेत, मग तुम्ही इथून घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला अगदी अर्धी किंमत, जसं दादांनी सांगितलं की हे 700 रुपयाला, हे 350 रुपयाला मिळणार आहेत आणि याची प्राईस आहे 650 रुपये आणि हे मिळणार आहे तुम्हाला 300 रुपयाला. आणि अडल्ट डायपरमध्ये ना तुम्हाला प्रत्येक पॅकेटमध्ये 10 पीस मिळतील.
तर ॲडल्ट डायपरमध्ये पॅन्टमध्ये आपल्याकडे सर्वात जास्त चालणारा हा लायफ्री म्हणून ब्रँड आहे.
ओके.
तर ह्याची प्राईज आहे, प्राईज तुम्ही बघाल तर 600 रुपये आहे. तर हा आपल्याकडे फक्त 380 रुपयाला मिळतो.
ओके, म्हणजे लाईफ फ्री जर तुम्ही डायपर घेतला तर 380 रुपयाला मिळणार आहे.
हां, आणि हा सर्वात चांगला चालतो. आणि त्यानंतर मग आपल्याकडे आहे फ्रेंड्स, ह्या ब्रँडचं पण चांगलं नाव आहे, हा पण चांगला विकला जातो.
ओके.
ह्याची प्राईज आहे 660 रुपये. हा एक्सेल साईजचा पीस आहे, हा आपल्याकडे 420ला दिला जातो.
4XL 420 रुपयाला.
अजून आपल्याकडे हा एक एक्स्ट्रा केअर म्हणून आहे पॅन्ट टाईप. ह्याच्यामध्ये एक्सेल डबल एक्सेल असे दोन साईजचे असतात. मीडियम असेल तर मीडियम बरोबर लार्ज, आणि लार्ज असेल तर एक्सेल, आणि एक्सेल असेल तर एक्सेल बरोबर डबल एक्सेल, असे डबल साईज लिहिलेले असतात. तर ह्याची किंमत आहे आपल्याकडे 700 रुपयाचे आहे. ते आपल्याला फक्त साईज वाईज म्हणजे मीडियम असेल तर 320ला, लार्ज असेल तर 340ला असं मिळतं.
तर बघितलं ना, दादाने आपल्या सर्व डायपरची प्राईस पण सांगितले, MRP सांगितले आणि डिस्काउंट किती मिळेल हे पण सांगितलेलं आहे. तर दादांकडे डिस्पोजेबल अंडरपॅड आहे. तर हे जे आहे जर पेशंटच्या खाली आपल्याला बेडवरती घालण्यासाठी आपण हे पॅड यूज करू शकतो. तर इथे बघा याची प्राईस दिलेली आहे 1550 रुपये प्राईस आहे. हे डायरेक्टली तुम्हाला 170 रुपयाला मिळणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला लहान मुलांसाठी पण आहे बघा बेड प्रोटेक्टर आहे इथे, हे वॉशेबल आहे. याची MRP price आहे 350 रुपये आणि हे तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे. तर यांच्याकडे बेबी वाईप्स पण आहेत, तर आपण ते पाहूया.
आपल्याकडे बेबी वाईप्समध्ये आता हे लिटिल्स आहे, हे पॅक ऑफ 2 विकलं जातं. याची MRP असते ना 220 असते, पण हे पॅक ऑफ 2 आहे, हे दोनचा पॅक 220ला दिला जातो.
ओके.
त्याच्यानंतर हे एक्स्ट्रा केअर आहे, 80 रुपयाला असते, 80 पीस असतात. त्यानंतर एक टेडी म्हणून ब्रँड आहे, हे आपल्याकडे 90ला विकलं जातं. त्यानंतर हे मिमी म्हणून आहे, हे 100 रुपयाला आहे. हे ड्रायसेप म्हणून एक ब्रँड आहे, हे 100 रुपयाला आहे.
तर दादांनी आपल्याला इथे वेगवेगळ्या कंपनीचे वाईप्स दाखवलेले आहेत आणि हे जे वाईप्स दाखवले ते तुम्हाला जी प्राईस सांगितली ते प्राईस कमी करून सांगितलेली आहे. यांची MRP आहे ती 200 ते 250 रुपयाची MRP आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारचे डायपर दाखवलेत, baby diaper, अडल्ट डायपर आणि ते पण अगदी डोंबिवलीतल्या डोंबिवलीत आणि एकदम हे होलसेल रेटमध्ये आहे. जर तुमच्या घरी छोटा बेबी असेल किंवा पेशंट असेल तर त्याच्यासाठी तुम्ही इथे हे डायपर घेऊ शकता. कारण का ह्यांच्यासाठी ना भरपूर जर तुम्ही मेडिकलमध्ये गेला तर तुम्हाला MRPमध्ये जर तुम्ही घेतला तर तुमच्यासाठी तुम्हाला भरपूर खर्च होतो ह्या डायपरसाठी. आणि जर समजा तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी नसेल तर तुम्ही ह्या दुसऱ्यांना पण शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना दुसऱ्यांना उपयोग होईल. म्हणजे ज्यांच्या घरी छोटा बेबी असेल किंवा पेशंट असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.